नमस्कार, मी संजीवनी. स्वागत आहे तुमचं आपल्या Sanjivani Family Vlogs या चॅनलमध्ये. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे काहीतरी गोड पदार्थ दाखवणार आहे, जे आप-, पहिले आमच्या शाळेच्या बाहेर भेटत होत्या अशा गोड मिरच्या, लाल कलर हिरवा कलर असे दोन कलरच्या मिरच्या भेटत होत्या. अशा गोड होत्या, एकदम कुरकुरीत होत्या. तशा आज तुम्हाला मी करून दाखवतो. त्याच्यासाठी आपल्याला काही जास्त साहित्य लागत नाही, त्याच्यासाठी साहित्य दाखवून देतो तुम्हाला. हे तांदळाचं पीठ आहे. आपल्याला या वाटीनं दोन तांदळाच्या असे वाट्या घ्यायच्या तांदळाच्या पिठाच्या. एक वाटी साखर घेतली मी. आपल्याला दोनच या चम्मचनं फक्त दोनच चम्मच रवा लागणार आहे, कारण की रव्यानं कसे कुरकुरीत होतात आपल्या मिरच्या. चवीपुरतं थोडंसं मीठ लागणार आहे. हा हिरवा कलर मिरचीचा आणि हे वाळलेली मिरची लाल कलर, हे आपल्याला दोन कलर लागणार आहेत. थोडंसं पाणी पीठ भिजवासाठी आणि दोनच चम्मच आपल्याला तेल लागते, काही जास्त लागत नाही. या वाटीनं आता मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतो. पाहू शकता तुम्ही, सपाट सपाट घेऊ, कारण की साखर पण सपाटच घेतली आपण त्याच्यासाठी. हे झाली एक वाटी आणि ही दुसरी वाटी. हे झाले आपल्या दोन वाट्या तांदळाचं पीठ. आता याच्यात मी फक्त दोन चम्मच आपल्याला रवा टाकायचा आहे. झाले दोन चम्मच रवा. त्याच्यात टाकू थोडंसं चवीपुरतं मीठ, जेवढं मीठ पाहिजे तेवढं, जास्त नाही टाकायचं, चवीपुरतंच टाकायचं थोडं सारखं, कारण की कोणत्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ तर पाहिजेच आपल्याला. आता हे मीठ कसं मीठ घेतलं ना आपण, ते मीठ रवा आणि हे आपलं तांदळाचं पीठ हे मिक्स करून घेऊ हाताने अगोदर. पाण्यात एकदम ते मिक्स होणार नाही ना त्याच्यासाठी. तर हे घेतलं मी, आपलं साधं पाणी आहे हे, जे आपल्या हांड्यात असते ना ते साधं पाणी घेतलं, काही असं थंडगार घेतलं नाही ना, गरम करून नाही घेतलं पाणी, आपलं जे साधं पाणी असते तेच घेतलं साधारण. आता याचा उंडा तयार करून घेऊ पिठासारखा. जास्त नरम नाही करायचा, जास्त कडक पण नाही करायचा आपला उंडा. साधारण जसं आपण पिठाले गव्हाच्या याला घेतो ना पोळीले, तसाच घ्यायचा. हा कसं थोडं थोडं पाणी टाकून मी आपल्या उंड्यासारखं भिजून घेतलं. एकदम असं साधंच पीठ आहे आपलं, जास्त काही कडक पण नाही केलं मी. असंच आपल्याला याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं याले मळून घ्यायचं, पाहू शकता तुम्ही, जेणेकरून थोडंसं कसं नरम नरम झालं पाहिजे आपलं पीठ, त्याच्यासाठी. आता याचे काय करतो मी, तुकडे करून घेऊ. याचे असे दोन तुकडे करून घेतो मी, पाहू शकता तुम्ही. हा झाला एक तुकडा, हा झाला दुसरा तुकडा. हे झाले आपले दोन उंडे तयार. आता याच्यावर काय करायचं, फक्त एक एक चम्मच तेल टाकून घ्यायचं. हे चम हे आपला जो चम्मच आहे ना, त्यांना आपल्याला असं तेल टाकून घ्यायचं. यानं काय होते, जास्त नरम होत नाही आणि कुरुम कुरुम होतात, जास्त टाइम राहतात. मग असं थोडंसं मळून घेऊ आपण याले हातानं.
हा आपला उंडा बाजूने ठेवून द्यायचा आणि याच्यावर पण एक चम्मच असंच तेल टाकून घ्यायचा. पाहू शकता तुम्ही, हे पण असंच मळून घ्यायचं हातानं, असा एकजीव झालं पाहिजे आपलं तेल आणि हे आपला उंडा जो आहे ना ते सर्व इकडे तेल लागलं पाहिजे, त्याच्यासाठी असा एक वेळ फिरून घ्यायचा हात. आपल्या उंड्याला तेल पण लावून झाला. आता याच्यात काय करायचं, याच्यात असे हातानं असे छिद्र पाडून घ्यायचे, कारण की आपल्याला आता हा हिरवा कलर टाकून घेऊ. हा फूड कलर आहे, असा कलर टाकून घेऊ आणि त्याला मिक्स करून घेऊ. आपल्या हिरव्या मिरच्या असतात ना तशा अशी मिक्स करून घेऊ. असा मिक्स करायचा. हा झाला आपला हिरवा मिरचीचा गोळा तयार. आता आपण तसंच याला लाल मिरचीचा गोळा करून घेऊ. आपला जो हा लाल कलर आहे ना तो याच्यात थोडासा टाकून घेऊ आणि जसा आपण हा गोळा तयार केला तसाच हा पण गोळा तयार करू. आपला दुसरा पण गोळा तयार झाला, पाहू शकता तुम्ही. आता हे दोन्ही पण मस्त गोळे तयार झाले. आता काय करायचं, हातावर थोडासा कसा गोळा घ्यायचा आणि त्याला असा लांबट आकार द्यायचा. असा असे हातानं असं पैपाटावर असं लांबट आकाराचं एक हे करून घ्यायचं आणि त्याला काय करायचं, अशी चाकून कापून घ्यायचे. लहान मोठे झाले तरी चालतात. आता काय करायचे, असे हातावर घेऊन त्याला असा आकार द्यायचा. आपोआप याला मिरचीसारखा आकार येऊन जाते. पाहू शकता तुम्ही, कशी केली तरी ते मिरचीसारखेच दिसतात, कारण की इकून तिकडून ते इकून इकून दबल्या जातात, म्हणतात थोडेसे जाडसर राहतात मिरचीसारखे. आता सर्व आपल्याला असेच करून घ्यायचे आहेत मिरचीसारखे. आणखीन दुसरा तुकडा घेऊन दाखवतो तुम्हाला. असा लांबट करायचा आणि आपल्या पोळपाटावर असे गोल करून घ्यायचा लांबट असा. हे पहा, असा मी थोडासा मोठा केला आकार याचा. आणखीन आपल्याला असंच कापून घ्यायचं आहे. तुम्ही पण असेच करा, नक्की ट्राय करून पहा, मस्त होतात हे. जसे शाळेबाहेर भेटतात ना मिरच्या तशाच होतात हे. अशा हातानं मोठ्या मोठ्या करून घ्यायच्या. हे पहा कशा मिरच्या झाल्या, मिरच्यासारख्याच दिसतात ना मस्त. फक्त अशा लहान लहान करून ठेवायच्या, आकार कसाही आला तरी चालते असे. हे झाले आपल्या तयार गोल लाल मिरच्या आणि हे हिरव्या मिरच्या. अजून आपल्याला गोल करायचे आहेत, तर त्यासाठी कढई ठेवू. कढई गरम करून घ्यायची आहे. त्या कढईतनी तेल टाकून घेऊ, कारण की आपल्याला हे जे मिरच्या आहेत हे मिरच्या तळून घ्यायच्या आहेत.
तेल टाकून घेऊ. आपल्याला तळ्यापुरतंच तेल घ्यायचं आहे, काही जास्त पण घ्यायचं नाही आहे. साधारण एवढं मी तेल घेतलं, जेवढं लागलं तेवढं आणखीन घेताच येते. आपल्याला हे तेल जास्त पण गरम नाही करायचं, नॉर्मल तेल गरम करायचं आहे. आणि एक एक आपल्याला ही मिरची याच्यात टाकायची आहे. आपलं नॉर्मल तेल तपलेलं आहे. आता पाहू आपण थोडासा तुकडा टाकून पाहू तपलं की नाही तपलं तर. हां, तपलं आपलं तेल. आता थोडंसं कमी करून घेऊ, कारण की आपल्याला जास्त गरम तेल पाहिजे नाही, साधारणच पाहिजे. तर आता मी सर्वात आधी काय करतो, आपल्या जे हिरव्या मिरच्यात ते तळून घेऊ, अशा टाकून घेऊ. पाहू शकता तुम्ही, अशा वेगवेगळ्या टाकायच्या, मिक्स नाही करायच्या, नाही तर मग काय होते, आता सध्या ते ओल्या आहेत ना, ते चिपकतात, त्यासाठी थोडंसं अंतर अंतरावर टाकून घ्यायचं. तेल तपल्याच्यानं आपल्या लवकरच झाल्या. आता तुम्ही पाहू शकता मिरच्या पण आपल्या मस्त झाल्या. अशा एका प्लेटीत काढून घ्यायच्या, तशाच सर्व मिरच्या तळून घ्यायच्या. तेल गरम असल्याच्यानं लय लवकर तळल्या जातात, तर मी पावर कमी केला, आता एकदम कमी आचेवर घ्यायच्या काढून, अशाच काढून घ्यायच्या, कमी आचेवर करायच्या बरं. त्यांना काय होतात, मस्त कुरुम कुरुम होतात, जास्त जळत नाहीत आणि मस्त होतात. एवढ्या मस्त लागतात ना हे, अशा गोल कुरुम कुरुम कुरकुरीत एकदम मस्त लागतात. तुम्ही कधीतरी खाल्ल्या काय शाळेच्या सुट्टीत, कधीतरी खाल्ल्या काय तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. अशा सर्व तळून घेऊ. आता पावर थोडासा वाळून घेऊ, कारण की तेल आपलं थंड झालं त्याच्यासाठी. कोण कोण शाळेबाहेरच्या मिरच्या खाल्ल्या नक्की कमेंट करून सांगितल्याशिवाय विसरू नका. आपल्या हिरव्या मिरच्या झाल्या आता तळून, आता हे लाल मिरच्या तळून घेऊ अशाच. हे पहा, हे आपल्या मिरच्या झाल्या मस्त, आता हे तळून झाल्या. आता थोडासा एक घाणा राहिला तो पण काढून घेऊ. आता नंतर समोरची प्रोसिजर दाखवतो काय करायचं आहे तर. आता मी एक दुसरी कढई घेतली, कारण की आपल्याला याच्यात पाक बनवायचा आहे मिरचीसाठी. तर आता ह्या कढईत काय करायचं, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, थोडंसं, कारण की पाक आपला लवकर बनला पाहिजे ना त्याच्यासाठी. ही आपली एक वाटी साखर तर आहेच, त्याच्यात टाकून घ्यायची. जेवढं पाणी कमी घेतलं तेवढा लवकर आपला पाक बनते. सध्या मी आता पावर वाळूनच ठेवलेला आहे, कारण की कढई आपली गरम नाही ना जास्त, त्याच्यासाठी. तर असं फिरवतच घ्यायचं, नाही तर काय होते खालून हे साखर जी आहे जळून जाते, त्याच्यासाठी एका चम्मचनं फिरवत राहायची साखर जोपर्यंत त्याचं पाणी होत नाही तोपर्यंत. हे पहा कसं साखरचं पाणी होत आलं मस्त. नाही तर मग कोणी काय करते, पाक करायचा असला की निंबू टाकते, निंबू नाही टाकायचं, आपल्याला बिना निंबाचाच पाक बनवायचा आहे, कारण की आपल्या जे हे हिरवे हिरव्या लाल मिरच्या आहेत ना, याला अशी साखर चिपकली पाहिजे, जशी आपण शाळेच्या बाहेर विकत घेतो ना सेम तसेच बनले पाहिजेत त्याच्यासाठी.
आता पाहू आपला पाकर साखर साखरचा पाक बनला की नाही बनला. तर आता एक प्लेट घेतली मी, हे पहा हे प्लेट घेतली, त्याच्यावर थोडासा एक थेंब टाकून घ्यायचा. पावर मी कमी करून घेतला, एक फूक मारून घ्यायची, थंडा करायचा थोडासा, तर पायाचा हा बनला बनला. असे तार तुटले पाहिजे. हे पहा कसे तार तुटू राहील ना, त्याच्यासाठी आधीच पाणी थोडं कमी घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा पाक आपला पाक तयार झाला. आता काय करू आपण, हे हिरव्या लाल मिरच्या टाकून घेऊ पाकात आणि फिरवत राहायचं आहे आपल्याला. अशा चम्मचच्या साहित्यानं फिरवत राहायचं आहे, जेणेकरून यातलं पाणी जे आहे ते सर्व आटलं पाहिजे या मिरच्यात. त्याच्यासाठी पावर थोडासा मध्यम करू, जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही, असं चम्मचच्या साहित्यानं फिरवत राहायचं. पावर थोडासा मध्यमच ठेवायचा बरं, कारण की काय होते, या साखर जर थंडा झाला तर याचे असे गोळे तयार होतात, तर मग याचं पाणी होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला पावर थोडासा जास्तच करून ठेवा लागेल. हे बघा कशी साखर लागू राहिली, अशी कडक झाल्यासारखी, अशीच आपल्याला लावायची आहे मिरच्याले. त्याच वेळेस आपले तयार होतात हे गोड मिरच्या. आता थोड्यासारखं राहिलं हे आपला पाक, तो पण आपल्याला आटून घ्यायचा आहे. आपला पाक पण सर्व आटला पाहू शकता तुम्ही. आता गॅस बंद करून टाकू. हे पहा पाक सर्व आटला. आता याला काय करू, थोडंसं थंड होऊ देऊ. झाल्या ना आपल्या मिरच्या, गोड मिरच्या तयार. आली ना शाळेतली मस्त आठवण, शाळेतल्या सुट्टीची आठवण आली ना. सुट्टी झाली शाळेले की आम्ही मस्त अशा मिरच्या खात होतो, पण गोड खात होतो बरं, मस्त होतात, कुरुम कुरुम होतात एकदम मस्त. फक्त करून पहा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, लाईक करायला विसरू नका. भेटू आता पुढच्या व्हिडिओत.